नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले माझी व्हिडिओ आली नाही, कारण आम्ही थोडे दिवस बाहेर गेलो होतो आणि त्यामुळे ही सुद्धा व्हिडिओ बनवायला वेळ झाला. ही कालची नारळी पौर्णिमेची खास रक्षाबंधन स्पेशल अशी रेसिपी बनवली आहे, ती पण अगदी इन्स्टंट स्वीट बनवलं आहे. चला तर आपण बघूया ही रेसिपी कशी बनवायची. त्यासाठी मी इथे मिल्क पावडर घेतले एक वाटी, त्यामध्ये दोन चमचे डेसिनेटेड कोकोनट घेत आहे, त्याचप्रमाणे दोन चमचे पिठी साखर घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर जी आहे ती कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमची भरून आपण इथे व्हॅनिला इसेन्स घ्यायचा आहे आणि अगदी मी दोन चमचे दूध वापरलं आहे इकडे, पण एक चमचा दूध आधी टाकला आहे आणि एक चमचा दूध सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपण टाकून घेणार आहोत. हे बघा, हे सगळं मिश्रण जे आहे आपलं इतकंच लागणार आहे आणि ह्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत पुढे. आता हे सर्व जे आहे ते चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. चांगलं स्मॅश करत मिक्स केलं की चांगलं एकजीव होतं हे. ह्याला जास्त दुधाची गरज लागत नाही, अगदी थोड्याशा दुधामध्ये सुद्धा मिक्स होतं. हे बघा, आता आपलं हे छान असं मिश्रण बनवून तयार झालं आहे. आता ह्याचे मी दोन भाग करून घेत आहे. ऑप्शनल आहे, नाही केलं तरीसुद्धा चालेल. एका भागामध्ये मी थोडासा ऑरेंज, लाईट ऑरेंज कलर टाकून घेत आहे आणि तो चांगला मिक्स करून घेत आहे. तुम्ही इथे डार्क कलर टाकला तरीसुद्धा चालेल. मी अगदी थोडासा कलर टाकून घेत आहे आणि हे दोन्ही जे वेगळे वेगळे भाग करून घेतले होते त्याला ह्याप्रमाणे हे बघा हाताने असा शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे जस्ट पारी आपण ज्याप्रमाणे पसरवून घेतो त्याप्रमाणे दोन्ही पाऱ्या ह्या पसरवून घ्यायच्या आहेत आणि एकमेकांवरती आपण त्या ठेवून घेणार आहोत. हे बघा, ह्याप्रमाणे एक छोटी बनवली आहे, एक थोडी मोठी बनवली आहे. आणि आता ही पारी जी आहे ती आपण एका प्लास्टिकच्या पेपरवरती घ्यायची आहे आणि पोळपाटावरती लाटून घ्यायची आहे. मी खाली देखील प्लास्टिक ठेवलं आहे, वरती देखील प्लास्टिक ठेवलं आहे, त्यामुळे छान इझिली ही लाटली जाते आणि जितकी पातळ तुम्ही लाटाल तितकी पातळ लाटली जाते. आता जी आपण ही माव्याची पुरी लाटून घेतली आहे त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स असे चांगले पसरवून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपली जी ही आपण जी मिठाई बनवतोय ती चांगली आपण रोल करू शकतो. आणि त्यानंतर ही चांगली अशी टाईट रोल करून घ्यायची आहे. अगदी इझिली रोल केली जाते ही, अगदी अलगद हाताने घट्ट अशी रोल करून घ्यायची आहे. हे बघा, मी दाखवते त्याप्रमाणे. हा रोल वाळताना जर तुमच्या हाताला चिटकत असेल तर तुम्ही थोडासा तुपाचा वापर करू शकता. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घातलेला जो आपण रोल बनवून घेतलेला तो आपण बटर पेपरमध्ये ह्याप्रमाणे मिक्स गुंडाळायचा आहे आणि हा आपण अगदी दहा ते बारा मिनटं फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते, दहा बारा मिनटानंतर तो चांगला घट्ट होतो, जेणेकरून आपण त्याला इझिली कापू शकतो, म्हणून त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे बघा, हा सहज असा निघाला आहे. आता आपण ह्याचे काप पाडून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काप पाडून घेऊ शकता. खूप छान आणि अगदी मस्त असे ह्याचे काप पडून तयार होतात आणि खूप झटपट विदाऊट गॅस ही मिठाई बनून तयार होते. नक्की करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे. हा मिठाईचा एकदम सोपा प्रकार आहे. आपण इथे गॅसचा सुद्धा वापर नाही केला आहे आणि मोजक्या साहित्यामध्ये खूप छान प्रकारे ही मिठाई बनवून तयार होते. दुकानातनं आणलेली माव्याची मिठाई बऱ्याच वेळा भेसळयुक्त असते, म्हणून ही अगदी झटपट आणि कमी वेळात होणारी चविष्ट मिठाई नक्की ट्राय करा.